नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या आता कैरीचं सीझन चालू आहे, त्यामुळे बाजारात एकदम ताज्या कैऱ्या मिळतात आणि कैरीचं लोणचं जरा ताटात असलं की आपले दोन घास जरा जास्तच जातात. तर आज आपण बनवूया कैरीचं आपल्या रोजच्या वापरासाठी लागणारं कैरीचं लोणचं. तर त्यासाठी इथे मी एक मोठी कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. आता आपण त्याच्यात घालूया मीठ, मीठ थोडं जास्त, हळद घालूया, थोडं लावून घेऊया. आता घालूया लाल मिरची पावडर. सर्व प्रमाण याचं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. धने पावडर, जिरे पावडर आणि थोडा बारीक केलेला गूळ घालूया. आता हे सर्व चमच्याने मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती आपण तेलाची फोडणी देऊया. त्यासाठी तेल गरम करायला ठेवूया. इथे मी तडका पॅन ठेवलंय गरम करायला, आपण त्याच्यात तेल घालून घेऊया. इथे मी अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम करून घेऊया आपण. आता आपलं तेल इथे छान गरम व्हायला लागलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. फार आपल्याला उकळून घ्यायचं नाही आहे. त्यानंतर आता याच्यात आपण घालूया मोहरी. साधारणपणे पाऊण चमचा मोहरी घातली आणि थोडासा हिंग. आता हे थोडंसं आपण थंड होऊ देऊया. इथे मिरची पावडर मला जरा कमी वाटली म्हणून मी अजून थोडी टाकलेली आहे. आणि इथे आपलं तेलसुद्धा थोडंसं मी थंड करून घेतलेलं आहे. आता आपण लोणच्यावरती ओतून घेऊया. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण हे एका काचेच्या बरणीत भरून घेऊया.
थोड्या वेळाने याच्यातलं गूळ विरघळला की याला अजून तेल सुटेल. आता राहील तेवढं लोणचं आपण याच्यात भरूया. आता हे लोणचं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा फ्रीजच्या बाहेर ठेवा, आठ पंधरा दिवस तरी छान टिकतं. पण फ्रीजमध्ये ठेवलं तर कैरीच्या फोडी आहेत त्या चांगल्या कडक राहतात आणि बाहेर ठेवलं तर थोड्याशा नरम पडतात, त्याच्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. असं हे घरगुती साहित्यात बनणारं आणि रोजच्या वापरासाठी लागणारं कैरीचं लोणचं बनवून इथे तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.